गावावरून आमच्यासाठी लाल भोपळा पाठवून दिला होता आईंनी. तर मी बोलले, एवढ्या मोठ्या भोपळ्याचं काय करावं, आमच्या घरात तर गोड प्रचंड आवडतं, त्यासाठी मी पुरी बनवायचं ठरवलं. चला तर पाहू भोपळ घाऱ्या कशा बनवायच्या. भोपळ्याची साल व्यवस्थित काढून घेतली व किसणीच्या साहाय्याने असे बारीकसर किसून घ्यायचा भोपळा. भोपळा चांगला पिकलेला असेल तर त्याच्या भोपळ घाऱ्या देखील छान बनतात. आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकले आहे मी. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण जो किसलेला भोपळा होता तो टाकून घेऊ व झाकण ठेवून पाच दहा मिनिटे शिजवून घेऊ. आता यामध्ये गूळ टाकून घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त तुम्ही टाकू शकता. गूळ टाकून घेतल्यानंतर पंधरा वीस मिनिटे चांगले शिजवून घ्यायचे. वेलची व सुंठची पावडर टाकली व जायफळ असे किसणीच्या साहाय्याने किसून टाकले. खूप छान फ्लेवर येतो जायफळने ह्या घाऱ्यांचा. आता सर्व साहित्य मिक्स करून घेतले व आता परातीमध्ये काढून घेऊ. तुम्ही हा हलवा असा देखील खाऊ शकता. थंड झाल्यानंतर यामध्ये जेवढे मावेल तेवढे गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे. थोडे मीठ देखील टाकले आहे चवीनुसार यामध्ये. आता थोडे थोडे गव्हाचे पीठ टाकून घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपले पीठ मळून झाले आहे. आता ह्या पिठाला तेल लावून झाकून पंधरा वीस मिनिटे असेच ठेवायचे भिजण्यासाठी. पंधरा वीस मिनिटे झाले आहे. आता एक लाटी घेतली आहे. पीठ लावून त्याला अशी गोलसर अशी पुरी लाटून घ्यायची. जास्त जाडही नाही व जास्त पातळही नाही. पुरी अशी मध्यम आकाराची लाटून घेतली आहे. अजून एक पुरी लाटून दाखवते मी. पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते, त्यामध्ये एक एक पुरी टाकून तळून घेऊया. तुम्ही ह्या पुऱ्या तव्यावर नुसत्या तूप टाकून भाजू देखील शकता व माझ्यासारख्या अशा तळून देखील घेऊ शकता. मी ह्या तळून घेतल्या आहे. आमच्या घरामध्ये ह्या पुऱ्या सर्वांना आवडतात, त्यामुळे मी ह्या तळून घेतल्या आहेत. खूप छान लागतात ह्या पुऱ्या. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.